राज्यातील 32 जिल्हा परिषदा, 331 पंचायत समित्यांच्या निवडणुकीचा बिगुल आहे 5 डिसेंबरपासून वाजणार आहे. राज्यामधील 112 तहसीलदारांना उपजिल्हाधिकारीपदी पदोन्नतीही देण्यात आली आहे. आता ते सगळेजण 8 ते 10 दिवसामध्ये बदलीच्या ठिकाणी हजर होतील. त्या सर्वांचा हजर झाल्याचा दैनंदिन अहवाल विभागीय आयुक्तांकडून मागवला आहे. त्यानुसार नोव्हेंबर अखेर दुसरा टप्पाही जाहीर केला जाईल, अशी माहिती राज्य निवडणूक आयोगामधील विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. सध्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक कार्यक्रम हा जाहीर झाला आहे. त्यामुळे उपजिल्हाधिकारी संवर्गामधील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची रिक्त पदं ही पदोन्नतीनं भरणं आवश्यक आहे, असं राज्य निवडणूक आयोगाने सरकारला कळवले. त्यानुसार 7 नोव्हेंबर रोजी महसूल आणि वन विभागानं 112 तहसीलदारांची पदोन्नतीचा आदेश काढलाय. त्यातील काहींनी पसंतीपत्र दिले असून अद्याप अनेक उपजिल्हाधिकारी बदलीच्या ठिकाणी रुजू झालेले नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकाचा दुसरा टप्पा जाहीर करता आलेला नाहीये. निवडणूक आयोगानं आता सर्व विभागीय आयुक्तांना पत्रव्यवहार केले. त्यानुसार पदोन्नती झालेले उपजिल्हाधिकारी किती हजर झालेत याचा अहवाल प्रत्येक जिल्ह्यामधील जिल्हाधिकाऱ्याकडून मागवावा, त्यात दैनंदिन अहवाल आयोगाला द्यावा, असंही ते पत्रामध्ये नमूद केलंय. नोव्हेंबर अखेर दुसरा टप्पा जाहीर करून 5 डिसेंबरपासून अर्ज स्वीकृताचं नियोजन झालंय. त्यानंतर आता 7 दिवस अर्ज स्वीकृतीसाठी, 7 दिवस अर्ज माघार घेण्यासाठी आणि छाननी अंतिम उमेदवार यादीमधील असतील. प्रचारासाठी 6 दिवसांचा अवधी असेल आणि मतदान आणि मतमोजणी व विजयी उमेदवारांना प्रमाणपत्रही वाटप केले जाईल. हे सगळे 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन असल्याचं सूत्रांनी सांगितलं. 29 महापालिकांची निवडणूक 31 जानेवारीपूर्वीचे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यामध्ये होत आहेत. नगर परिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुका पहिल्या टप्प्यात होत आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये आता जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होतील. शेवटच्या टप्प्यात मुंबई, ठाण्यासह राज्यामधील 29 महापालिकांच्या निवडणुका एकदाच होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 31 जानेवारीपर्यंत तिसरा टप्पा हा पूर्ण केला जाणार आहे.